एव्हरीवन, आज रक्षाबंधन आहे. आम्ही मामाकडे चाललो आहोत. मामीची वाट बघतोय. ते ललिता मावशी आणि प्रांजल पण आहेत. या कोपरवरून आल्या आहेत. बघा तयारी बियारी मस्त करून आल्या आहेत. मी पकडे जायला एक्सायटेड प्रांजल, खूप दिवसांनी आज मामी येते म्हणून मामीची वाट बघतोय. मामी आता इकडनं रिक्षा करणार आणि जाणार मामाकडे पिंपळासला. आणि इथे खापऱ्या पण आहेत. खूप स्ट्रगल करून ती घेऊन आली. प्रांजल पण तयारी करून आले मस्त. दाखवतेच आता मामी आल्यावर तुम्हाला. असं आम्ही बसलो आहोत ऐरोली स्टेशन बस स्टॉपवर. मामीची वाट बघतो. मामी काय अजून आली नाहीये. कसं वाटतंय मामीची वाट बघून? चेहरे सुकलेले आहेत कारण का उपवास आहे ना म्हणून सुकलाय मामीचा चेहरा, मावशीचा चेहरा, सॉरी मामीच्या. मामी नाही येत ना म्हणून मामीचाच आधी नाव येतंय. येईल मामी, अजून आली तर नाही. मामीचं असंच आहे, लेटच येते कधी. बसलोच आहोत बस स्टॉपवर, अजून पण मामी आली नाहीये. कंटाळलोय. अर्धा तास पण एक्स्ट्रा झालाय पण अजून पण मामी आली नाहीये. काय माहिती कधी येईल. आमचे चेहरे बघू शकता. कधी येईल प्रांजल मामी?
मलाच नाही, मी कधी
प्रांजल पण कंटाळले, मावशी पण कंटाळले, खूप कंटाळलोय आम्ही. आता ही बोलते येईल पाच मिनिटात, बघूया का नाही सांगतो. बघा काय चालू आहे इथे, मेकअप करते प्रांजल. अजून पण मामी आली नाहीये. तू तर बोललेली येईल.
मम्मी बोललेली, मी बोललेली.
कधी येईल मामी, तुला काय वाटतं?
मी तर मला वाटते आज आपल्याला जायलाच नको.
ही बघ काय बोलतीये, आपल्याला आज जाऊच शकत नाही. काहीही बोलते प्रांजल, अशी बोल नको, मारेल तुला. अजून पण मामी आली नाही, आम्ही वाट बघतो
मी काय करू मग?
कधी मामी आली आहे फायनली. बसलो होत आम्ही आता फायनली. मामी ते ललिता मावशी हे तर बाबा भाकरे आहेत, खापरे आहेत आणि प्रांजल बघा. तर खूप झोप येतात, ते झोप आले. आणि ही बघा कशी बसले, स्ट्रगल फुल. जत्रा भरली आहे नारळी पौर्णिमेची, खूप मोठी जत्रा असते इथे कळव्याला. तरी अजून काहीच गर्दी नाहीये. आहोत आम्ही पिंपळासला आणि आता इथे सर्व कसं वाटतंय एवढा प्रवास करून कसं वाटतंय? छान छान. आहोत आम्ही बाबाकडे. इथे सर्व बसले आहेत. ज्योती मावशी, हो हो, आणि काव्या आणि माऊ तर बघा फुल. माऊ काय झालं? ती बघा. आणि ह्यांचं अजून पण काय चाललंय ह्यांनाच माहिती. बघा भांडतायत.
बहीण भावाचा नाता ये गला.
ही पण बांधायची बाकी आहे. दोघं बिड्डा साफ करतायत. मम्मी तू राखी बांधली? मम्मीने राखी बांधली आहे. आणि आमची बाय मावशी पण येऊन गेली, येऊन गेली ना, आपल्याला भेटली ना.
आसवाची टिपा लागली डोल्याला, हुंका नाही थांब लाडके भावाला.
थांब तिचे
आणि वाट बघतायत त्यांचा नंबर कधी येईल.
ची सर नाही जगी कुणाला, मायेची सर नाही जगी कुणाला, मायेची सर. बहीण भावाचा नाता ये गला, मायेची सर नाही जगी कुणाला, मायेची सर नाही जगी कुणाला, मायेची सर नाही जगी कुणाला.
रुद्र पाया पडत आहे आमच्या, आता हिच्या पण पडतोय, सर्वांच्या पाया पडतोय. इथे सर्वांचा गोंगाट चालू आहे. एवढा मोठा, केवढा मोठा आहे. आणि अजून पण यांचं वाल सोडणं चालू. रांगोळी माऊने पुसली आहे. माऊ तू रांगोळी पुसली ना?
सर नाही जगी कुणाला, मायेची सर नाही जगी कुणाला, मायेची.
जेवण करते. आम्ही गावात चाललोय आता. मामी जेवण करतो, आम्ही येतो. बसली आहेत तुम्ही लोक. आम्ही चाललोय गावात. चाललोय आम्ही आता. माऊ आहे माझ्याकडे. इथे पुढे ज्योती मावशी आहे. ते सर्व रिक्षाने गेले, आम्ही चालत चाललोय. माऊ राहत पण. आम्ही घरी चाललोय, गावात आलेलो. खूप रिक्षा पॅक आहे. आता मी इथे सर्वजण चालतायत आहोत घरी आम्ही. आणि हे काय बघायला भेटतंय बघू शकता. मामा मामी भज्या काढतायत. आज तर भजीला जास्त टेस्ट येईल. मामाच्या हातची भजी खायला भेटणार आहेत. मामा खूप छान जेवण बनवतो तसा. काय मामी, मामा खूप छान जेवण बनवतो ना? मामी तू अजून पण जेवणच करते आम्ही गेल्यापासून? मामी अजून पण जेवणच करते, स्ट्रगल करते. आणि आम्ही आई कशी आहे तू? बरं आता आईला आता गणपतीतच आपण भेटू. आई बसली मस्त, मला बसलो आहोत आम्ही सर्वजण आता. मम्मी वेगळं जेवते. मम्मीने घरूनच जेवण जेवण आणलेलं, कांदा लसूण, विदाऊट कांदा लसूणचं. जेवायला आहे बिड्डा आहे, मुगाची भाजी आहे, मिरच्या आहे, पापड आहे, घोसाळीची आणि बटाट्याची भजी आहे, पाल्याची भजी आहेत आणि चपाती आहे. बस. इथे मावशी पण जेवते, इथे मावशी जेवते, इथे मामी. आणि आता आमचं रक्षाबंधन झालं आहे. आता आपण लवकरच गणपतीतच भेटू. सगळे गणपतीला एक्सायटेड आहेत ना? आता गणपतीला मज्जा करणार. भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.